आईने स्टिच केलेला ड्रेस घातला तू, छान छान दिसतोय. हा छान छान दिसतोय. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर गेले दोन तीन दिवस झाले मला चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करायला जमलं नाही, त्याचं कारण मी या व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा जो व्हिडिओ आहे तो मी दोन तीन दिवसापूर्वी शूट केलेला आणि आज तो व्हिडिओ मी एडिटिंगला घेतला आणि आत्ता मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर आत्ता सध्या विहान गेलेला आहे स्कूलला आणि यशस्वी झोपलेली आहे आणि ती झोपल्यामुळे मग असे भांड्यांची कामं किंवा दुसरी कुठली आवाज होईल अशी कामं केली की ती पटकन झोपेतून उठते, त्याच्यामुळं कुठलं काम असं करता येत नाही ती झोपल्यानंतर. त्याच्यामुळे मग म्हटलं हा जो वेळ आहे तो पण काहीतरी कारणी लागला पाहिजे. मग त्याच्यासाठी मग मी हा पीस घेतलेला आणि म्हटलं चला ह्या पिसापासून काहीतरी बनवूया, टाकाऊपासून टिकाऊ. टाकाऊ का म्हणत आहे कारण की हा जो पीस आहे तो दोन्ही साईडला एकसारखा नाही आहे, क्रॉस होता आणि पिसाचा जो पूर्ण कपडा असतो तेवढा पण कपडा ह्या पिसामध्ये नव्हता, त्याच्यामुळे हा पीस आपण समोरच्याला पण देऊ शकत नाही आणि घरात जरी ठेवला तरी तो असाच पडणार. त्याच्यामुळे मग म्हटलं चला ह्या पिसापासून काहीतरी नवीन एखादी वस्तू बनवूया. तर काय बनवायचं याचा मी विचार करत होते. तर आणि एखादी वस्तू बनवली तर ती रोज वापरात पण आली पाहिजे, नाही तर उगाचच बनवायची आणि परत आणि ती वस्तू घरात ठेवायची म्हणजे एक आडगळच झाली. त्याच्यामुळे मग भरपूर विचार केला आणि त्याच्यानंतर म्हटलं चला एक छोटीशी टोपी बनवूया बाळासाठी. पाठीमागे एकदा एक टोपी बनवलेली, पण मुलांना जेवढ्या टोप्या असतील तेवढ्या कमीच पडतात. तर ते बनवत असताना यशस्वी झोपेतून उठली. त्याच्यानंतर विहानला स्कूलमधून आम्ही घेऊन आलो. विहानला स्कूलमधून घेऊन आल्यानंतर त्याची थोडीशी तब्येत बरी नव्हती, त्याला भोसरीला हॉस्पिटलला घेऊन आले. हॉस्पिटलला घेऊन आल्यानंतर या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये यशस्वीचं चाललं होतं इकडे तिकडे पळायचं काम आणि ती छान खेळत होती. मग तिचा थोडाफार व्हिडिओ वगैरे शूट केलेला, म्हणजे ज्या भरपूर वेळ गेला आमचा हॉस्पिटलमध्ये, पण ती मस्ती करत होती, खेळत होती, छान इकडे तिकडे पळत होती. त्याच्यामुळे मग तिचा छोटासा व्हिडिओ वगैरे शूट केलेला, तोच व्हिडिओ मी आता या ठिकाणी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि हॉस्पिटलमधून घरी जायला पण आम्हाला रात्रीचे आठ वाजले आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक, जेवण वगैरे याच्यातच वेळ गेला. आणि हॉस्पिटलला वगैरे आल्यानंतर किंवा घरात कुणी आजारी असल्यानंतर आपली पण अजिबात इच्छा होत नाही कुठलं काम करायची. त्याच पद्धतीने दोन तीन दिवस माझे गेले. मुलं आजारी होती त्याच्यामुळे मग त्यांच्यामध्येच माझा पूर्ण वेळ जायचा आणि मग मी व्हिडिओकडे वगैरे जास्त काही लक्षच दिलं नाही. श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आत्ता या ठिकाणी आम्ही सकाळी सकाळी चाललो आहे आमच्या बाळाचा डोस द्यायला. विहान दादा गेलाय स्कूलला. काल पण काय व्हिडिओ वगैरे शूट करता नाही आला कारण हो, वियांची तब्येत नव्हती बरी, त्याच्यामुळं काही वेळच मिळाला नाही. आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलो आणि तिथे पोहोचल्यानंतर इन्क्वायरी वगैरे केली वियांच्या वॅक्सिनेशनची आणि मग त्याच्यानंतर लगेचच स्कूलमध्ये गेलो. वियान स्कूलला जाऊन फक्त एक दीड तासच झालेला, लगेच त्याला जाऊन स्कूलमधून घेऊन आलो आणि त्याला पण वॅक्सिनेशन करून घेतलं. आता बाहेर ना थंडी आहे आणि यशस्वीला त्या दिवशी एक टोपी शिवली होती, पण आता वॉश वगैरे केल्यावर कधी कधी सुकत नाही आणि त्याच्यामुळे मग आता ही दुसरी टोपी स्टिच करायला घेतली. कालपासून टोपी स्टिच करायला घेतली, पण ह्या मॅडम काय मला स्टिचच करून देत नाही आहेत. तर काल आणि परवा मला व्हिडिओ अपलोड करायला जमलं नाही, त्याचं कारण की विहान आणि यशस्वी दोघांना पण वॅक्सिनेशन देऊन आणले. यशस्वीला सोळा महिन्यांचं आणि विहानला पाच वर्षाचं, त्याच्यामुळं त्या दोघांना पण भरपूर पेन वगैरे होत होतं आणि आत्ता पण त्यांना त्रास होतोय. पण विहान झोपलेला आहे आणि यशस्वी पण झोपली होती, पण ती आता उठून आली माझ्याकडे. तर मग म्हटलं चला दोन दिवस झाले व्हिडिओ शूट केला नाही, तर काहीतरी व्हिडिओ शूट करायला घेऊया. जर त्यांनी मला करून दिलं तर मी नक्कीच तुमच्यासोबत ह्या व्हिडिओमध्ये आज काय बनवते टाकाऊपासून टिकाऊ ते शेअर करेल, आणि जर नाही बनवून दिलं तर मग उद्या वगैरे व्हिडिओ अपलोड करेल. प्रयत्न तर करते एखादा व्हिडिओ शूट करण्याचा, बघूया आता मग यशस्वी कितपत करून देते. तर या ठिकाणी हा मी पीस घेतलेला आहे आणि हा पीस थोडासा म्हणजे ना एक साईडला क्रॉस होता आणि त्याच्यामुळे हा पीस आपण कुणाला देऊ पण शकत नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं ह्या पिसापासून काय बनवावं, तर यशस्वीला त्या दिवशी एक ससा टोपी बनवली होती, पण लहान मुलांना जेवढ्या टोप्या असतील तेवढ्या कमीच पडतात. तर मग म्हटलं चला दुसरी एक टोपी बनवायला घेऊया थोड्याशा वेगळ्या मापांनी. तर मी काय केलं आहे, अशा पद्धतीने एक लांब छत्तीस इंच कपडा घेतलेला आहे. तो छत्तीस इंच कपडा मी उलटा म्हणजे सरळ बाजू आतमध्ये टाकलेला आहे आणि सरळ बाजू आतमध्ये टाकून तर तो कपडा मी अशा पद्धतीने फोल्ड केलेला, चार फोल्ड. तर मी हे करायला घेतलेलं आणि नंतर माझ्या लक्षात आलं, अरे मी व्हिडिओ शूट केला नाही, चला व्हिडिओ शूट करते, जेणेकरून ज्यांच्या घरात लहान बाळ असेल त्यांना पण अशा पद्धतीची ससा टोपी जर स्टिच करायची असेल तर मे बी स्टिच करता येऊ शकते व्हिडिओ बघून. त्याच्यामुळे मग म्हटलं चला करूया. तर अशा पद्धतीने चार पदरी कपडा ठेवून घेतला आणि त्याच्यानंतर इथून इकडे पाच इंच, इथून इथपर्यंत पाच इंच आणि इथून वरतून इथपर्यंत चार इंच अशा पद्धतीने खुणा करून घेतल्या. आणि त्या खुणा करून घेतल्यानंतर तर आता हे मी कट केले, पण तरी देखील मी तुम्हाला एक्सप्लेन करून दा ज्यांना कोणाला थोडंफार मशीनविषयी माहिती आहे त्यांच्या पटकन लक्षात येईल.
तर छत्तीस इंच, परत एकदा सांगतो, छत्तीस इंच कपडा घ्यायचा आहे लांबीला, रुंदीला साडेदहा इंच, अशी एक छत्तीस इंच लांबीची आणि साडेदहा इंच रुंदीची पट्टी कट करून घ्यायची. ती पट्टी चार फोल्डमध्ये टाकून घ्यायची आणि ही जी बंद बाजू असते ती वरच्या साईडला घ्यायची आणि हे जे खो दोन खालचे म्हणजे सुट्टे भाग असतात ते खालच्या साईडला घ्यायचे. आणि त्याच्यानंतर इथून तर इथपर्यंत पाच इंच मार्किंग करायचे. काय घे पेन्सिल काढ घे तिथून. आणि इथून तर इथपर्यंत बघू शकता असं पाच इंचावरती खून करायची आहे. आणि त्याच्यानंतर इथून पण इथपर्यंत पाच इंचावरती एक खून करून घ्यायची आहे, म्हणजे मार्क करायचं आहे. आणि इथून इथपर्यंत चार इंचावरती मार्क करायचं आहे. आणि इकडून हा जो भाग आहे इथून तर इथपर्यंत अडीच इंचावरती मार्क करायचे. त्याच्यानंतर इथून इथपर्यंत परत अडीच इंचावरती मार्क करायचे. तर ही जी मापं आहे मी माझ्या अंदाजाने टाकलेली आहे. मी म्हणजे ट्राय करते यशस्वीवरती कशा पद्धतीने तिला टोपी परफेक्ट बसू शकेल. तर ही जर टोपी तिला व्यवस्थित परफेक्ट बसली तर ह्याच मापावरती मी तिला इथून पुढच्या टोप्या परत स्टिच करणार आहे. पाठीमागे मी एक टोपी तिला स्टिच केली होती, ती वे वेगळ्या पद्धतीने स्टिच केली होती, वेगळी मापं टाकून, आणि ही जी करत आहे ती वेगळी मापं टाकून. तर बऱ्याच वेळा काय होतं, बऱ्याच जणांना ससा टोपी स्टिच करतात पण ती बाळाला अशी परफेक्ट बसत नाही. त्याच्यामुळं म्हटलं चला काहीतरी प्रयत्न करूया बाळाला टोपी परफेक्ट बसवण्यासाठी. तर मी ही मापं टाकलेली आहे. तर आपण बघूया पुढे व्हिडिओमध्ये ही टोपी बाळाला परफेक्ट बसते की नाही. त्याच्यानंतर काय करायचं, इथे अडीच इंचाचं जे मार्क केले दोन्ही साईडने ते, आणि हे पाच इंचाचं मार्क, हे पाच इंचाचं मार्क आणि वरतून चार इंचाचं मार्क, त्याला एक असा यू शेप ड्रॉ करून घ्यायचा आणि ते कट करून ते कट करून घ्यायचे. कट करताना आपल्याला हे खालचे दोन जे भाग आहेत ते वरती टाकायचेत आणि फक्त एवढा भाग कट करून घ्यायचा आहे. तर मग त्याच्यानंतर हे आपल्याला अशा पद्धतीने फ्रंटचा भाग मिळतो. तर ही जी मापं मी पाच इंच पाच इंच आणि चार इंच टाकली ती जर आपण तीन इंच तीन इंच आणि इकडं अडीच इंच जर घेतली तर बाळाची टाळू उघडी राहते. त्याच्यामुळं मग मी काय केलं आहे, ही मापं थोडीशी वाढवून घेतलीत बाळाच्या डोक्यानुसार. आता प्रत्येक बाळाचं डोकं वेगळं असतं, त्याच्यामुळं ही जी मापं असतात प्रत्येक बाळानुसार बदलतात. चला तर मग मी आता काय करते, हे जे मधले दोन पार्ट आहेत आपल्याला इथले मिळालेले ते टाकून न देता त्याच्यापासून टोपीसाठी हे बेल्ट तयार करते आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने आता मी बेल्ट बनवून घेते. हा जो तुकडा उरला होता आपला मधला आपण कट केलेला चेहऱ्याच्या तिथला, त्याचा जो कपडा उरला होता त्या कपड्यापासून आता बेल्ट बनवायचे, म्हणजे तो कपडा पण आपला वेस्ट जात नाही. आणि इकडे यशस्वी मॅडम स्टडी करतात, बेल्ट बनवून घेते. नको नको कात्रीला हात नाही लावायचा.
तर अशा पद्धतीने हे बेल्ट बनवून झालेले आहेत. आता याच्यामध्ये पातळ बेल्ट वगैरे पण बनवू शकतो, पण जाड बेल्ट मी याच्यासाठी बनवले कारण बाळाच्या गळ्याला मग जाड बेल्ट असेल तर रुतत नाही त्याच्यामुळे. तर हे दोन बेल्ट मी आता बाजूला ठेवून देते आणि इकडचं स्टिच करून घेते. तर आता हा जो पार्ट आहे याला बाजूनी पूर्ण अशी टिप मारून घ्यायची आणि टिप मारताना आपण आहे ना या ठिकाणापासून स्टार्ट करूया. तर मी इथपासून तर इथपर्यंत टिप मारून घेते. त्याच्यानंतर हा जो बेल्ट आहे तो आपल्याला इथे आतमध्ये टाकायचा आहे, ते पुढं दाखवते मी तुम्हाला परत. तर आता मी या ठिकाणापासून तर इथपर्यंत टिप मारली, त्याच्यानंतर इथपासून तर आता इथपर्यंत टिप मारत आलेली आहे. त्याच्यानंतर हा जो भाग आहे इथे हा मी बेल्ट आतल्या साईडला ठेवलेला आहे आणि आता इथून इथपर्यंत टिप मारून घेते. हा बेल्ट पण आपल्याला याच्यामध्ये फिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला आधी दाखवलं, इथून इथपर्यंत टिप मारली, त्याच्यानंतर इथून इथपर्यंत टिप मारली, इकडे टिप मारली. एक जो बेल्ट आहे याच्या आतमध्ये टाकला असा, त्या बेल्टला इथे स्टिच करून घेतलं. त्याच्यानंतर या ठिकाणी अशी टिप मारून घेतली गोल, परत इथे एक बेल्ट टाकला तो आतमध्ये टाकला. त्याच्यानंतर परत इथून इथपर्यंत टिप मारली आणि इकडच्या साईडला थोडासा पार्ट ओपन ठेवला जेणेकरून आपल्याला हे आता पलटी करता येईल. आणि हे पलटी केल्यानंतर मग मी आता तुम्हाला दाखवते पलटी करायचं आणि हे कोणे वगैरे सगळे व्यवस्थित काढून घ्यायचे. चला तर आता मी हे पलटी करून घेते. पद्धतीने पलटी करून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित कोणे वगैरे काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर इकडे जो ओपन ओपन भाग आहे तो व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा. आता मी हे करून घेते आणि त्याच्यानंतर परत तुमच्यासोबत शेअर करते. या पद्धतीने माझी टोपी स्टिच करून झाली आहे आणि स्टिच करताना व्हिडिओ मी शूट करत होते, पण बाळ जागं आहे आणि तिने काय मला व्हिडिओ शूट करून दिला नाही, त्याच्यामुळे मी पूर्ण टोपी स्टिच झाल्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ दाखवत आहे. आणि ही टोपी मी तुम्हाला घालून पण दाखवते तिला कशा पद्धतीने दिसते ती. पाठीमागच्या वेळेस जी मी टोपी स्टिच केली होती त्याचा व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी डिटेलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे कशी टोपी स्टिच केली. जर ज्यांना कुणाला अशा पद्धतीची टोपी स्टिच करायची असेल त्यांनी तो व्हिडिओ जाऊन बघा आणि त्याच्यात जर नाही समजलं तर मग कमेंट वगैरे करा, मी परत पुढे एक सेपरेट टोपीचा व्हिडिओ बनवेल जेणेकरून तुम्हाला पण अशा पद्धतीने घरच्या घरी टोपी स्टिच करता येईल. आत्ता मशीन आहे म्हणून मी मशीनवरती स्टिच करते, पण ज्यावेळेस माझ्याकडं मशीन वगैरे नव्हती त्यावेळेस मी हाताने पण सुई दोऱ्याने पण अशा टोप्या स्टिच केलेल्या आणि त्या पण खूप छान छान बसलेल्या. म्हणजे माझ्या मामीला बाळ झालं होतं त्यावेळेस मी त्याच्यासाठी टोपी स्टिच केली होती, ती मी हाताने काय काय हां घालू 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 तिला टोपी घालायची, मी तिला घातली होती. चला तिला टोपी घालते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. <laughs> छान छान दिसतीस हा. चल त्याला आपण थोडंसं अजून डेकोरेटिव्ह करू. दे इकडं. जो कपडा आहे त्याचे धागे खूप निघतात आहे, त्याच्यामुळे ह्या टोपीची जी नॉट आहे त्याला मी या पुढच्या साईडला अशा गोंडे लावते. ते काय मानेमध्ये असं दिसून येत नाही कपड्यामध्ये वगैरे, पण धागे निघू नये म्हणून लावतीये. तर अशा पद्धतीने एक चौकोनी तुकडा घेतला आहे, तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा, सरळ उलटी बाजू बघून नीट सरळ बाजू बाहेरच्या साईडने ठेवायची. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही नॉट याच्यावरती ठेवायची आहे आणि इथून अशी नॉट याच्यावरती ठेवून इथून अशी टिप मारायची आणि त्याच्यानंतर काय थांब थांब हे बघ तुला टोपी स्टिच केली ना. आता एवढा कपडा उरला आहे, त्या कपड्याचं बघूया काय करायचं. आणि यशस्वीच्या टोपीचा फायनल लुक दाखवते तुम्हाला. यशस्वी छान छान ही टोपी एकदम मस्त बसली तुला, म्हणजे मला तर आवडली पाठीमागची टोपी. आणि आता नेक्स्ट टाइम ज्यावेळेस स्टिच करेल ना त्यावेळेस हा जो पार्ट आहे ना, वरती बघ बाळा, हा जो पार्ट आहे ना अजून ह्या साईडनी इथून असा स्टिच करेल. बघू छान छान तिची टोपी झाली आहे स्टिच करून, तिला ती व्यवस्थित बसली. आता त्याच्यातूनच हा कपडा उरलाय, त्या कपड्यापासून तिला टॉप वगैरे काहीतरी स्टिच करते. तर या ठिकाणी दोन इंच गळा रुंदी घेतली, अडीच इंच म्हणजे साडेचार इंच शोल्डर घेतला. ही जी पट्टी आहे ती अडीच इंच घेतली, इथून इथपर्यंत साडेचार इंच घेतले. इथून चेस्टचं चौथा भाग प्लस दोन इंच मार्जिन ॲड केलं. हे इकडं पण कमरेला पण सेम तसंच चौथा भाग प्लस दोन इंच मार्जिन ॲड केलं. आता हे कट करून घेतले. आता वाजले संध्याकाळचे सात आणि हा अर्ध्या तासाच्या आतमध्ये मला स्टिच करायचा आहे आणि आरतीला जाताना तिला घालायचं आहे. ओ मॅडम इकडे या, मंदिराकडे जाऊ नका, चला बाबांकडे जा. तर आता हे अस्तरवरती कटिंग करून घेतले. आता आपल्याला हे मेन फॅब्रिकवरती कटिंग करून घ्यायचं आहे. आणि हे पिल्लू आमचं काय काम करून देत नाही. चल इकडे, आपल्याला जायचं ना आरतीला जाताना न्यू न्यू ड्रेस घालायचा ना तुला. हां मग चल जा लवकर, जा लवकर दादाकडं, पळ लवकर, जा लवकर दादाकडं जा, जा आणि जा दादाकडे जा, मी तुला ड्रेस, हा जा दादाकडे जा, जा लवकर. चला मी आता हा कंप्लीट करून घेते आणि त्याच्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. चला आता ह्या कपड्याचा मी तिच्यासाठी मस्तपैकी फ्रॉक शिवते. आता वाजले सात आणि प्रयत्न करायचा मला पाऊण तासात स्टिच करायचा, म्हणजे मी तिला घालून नेणार आहे खाली. आधी असा गळा स्टिच करून घेतला, त्याच्यानंतर आता हे स्टिच करून घेते. फ्रंट, हा फ्रंट आणि हा बॅक पार्ट रेडी झाला आहे. इकडे हुक लावण्यासाठी अशा पद्धतीने गळा केला आहे, म्हणजे लहान मुलाच्या डोक्यातून पटकन फ्रॉक घुसतो.
हो, पाठीमागे जा, पाठीमागे जा, जा जा जा. मेकअप नाही केला आमच्या बाळाच्या अजून. इकडे बघ, छान छान. कोणी स्टिच केला? आईनी. पडशील हळूच. थांबा, मी लाईट लावते. तिथंच थांब, पडशील. छान छान. हा फ्रॉक स्टिच केला यशस्वीला. फिटिंग नाही जास्त केली कारण मग तिला टोचेल म्हणून. बघू इकडे यशस्वी, फ्रंटला दाखव. हम्म, छान दिसतोय, छान दिसतोय. इकडे बघ, माझ्याकडे बघ. छान दिसती, छान दिसती. चल बाय बाय बाय. कुठं चालली, कुठं चालली? किती वाजले? आजी झोपली असन, झोपली असन आजी. जा बघून ये, जा बघून ये. इकडे बघ. चला
चला चला चला, हळू चला.
आईने स्टिच केलेला ड्रेस घातला तू. छान छान दिसतोय. हा, छान छान दिसतोय. हम्म, खेळा.
डान्स करून दाखवते तिला. दीदीच करते आहे का? करा करा. गार लागायचं नाही.
हात वरती घे बाळा, यशस्वी पडशील त्याच्यातून. हात वरती घे.